त्यात ज्वारी भरली आणि हा एक पाईप घेतलाय. तर ह्याच्यावर आपण देवीचा मुखवटा बसवणार आहे. तर इथं अशा प्रकारे आपल्याला इथं आता उजव्या साईडला निऱ्या. हॅलो फ्रेंड्स, Ovi's kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवायची आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही इथं बघू शकता आपण बसलेल्या गौराईला साडी कशी नेसवली. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, गौराईला साडी नेसवायला इथे मी नऊवार साडी घेतलेली आहे. तर आपण गौराईला साडी नेसवणार आहे, त्यासाठी आपण आता सगळ्यात अगोदर साडीच्या निऱ्या करून घेऊ. तर पूर्ण साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या एकसारख्या. तर निऱ्या करायला दोघी जणी असल्या तर पटकन होतात आणि छान पण होतात. तर इथं व्हिडिओत आपण निऱ्या करून घेऊ व्यवस्थित आणि नंतर त्याला इस्त्री पण करणार आहोत. इस्त्री करणार केल्यामुळे निऱ्या ज्या आहेत त्या छान पडतात, म्हणजे छान प्लेट्स पडतात. आणि नंतर निम्म्याच्या पुढं आपण साडीचा पदर जो आहे तो पदराची पिन करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता इथे मी निऱ्या करून घेत आहे आणि नंतर त्याला इस्त्री पण करणार आहे. आणि अशा छान निऱ्या करून घेतल्या की आपण अधूनमधून दोन तीन ठिकाणी छान साडी पिन लावून घ्यायची, म्हणजे निऱ्या हालत नाहीत. तर इथं आपण गौराईला लागणारा जो पदर आहे त्याची आपण साडी पिन करून घेतलेली आहे. छान छोट्या छोट्या प्लेट्स केलेल्या आहेत आणि दोन तीन ठिकाणी पिनअप करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला साडी नेसवताना त्या प्लेट्स इकडे तिकडे हलणार नाहीत. आणि या पदराला पण आपण छान इस्त्री करून घेणार आहोत कडक. तर आता आपल्या पूर्ण साडीच्या निऱ्या ज्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. नऊवार साडी, त्यामुळे खूप साऱ्या निऱ्या झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्या गौरीची साडी जी आहे ती खूप सुंदर दिसणार आहे, कारण जेवढ्या छोट्या छोट्या निऱ्या असतात आणि छान कडक जर त्याला आपण इस्त्री केली तर खूप सुंदर दिसतात निऱ्या. तर इथं आपण आता व्यवस्थित निऱ्या एक एकाला एक जुळवून घेऊ आणि मधी दोन तीन ठिकाणी आपण पिनअप करून घेणार आहोत. आणि पिनअप केल्यानंतर मग त्याला आपण पेपर ठेवून इस्त्री करणार आहोत कडक, म्हणजे निऱ्याला छान घडी पडते आणि निऱ्या खूप छान होतात. तर आता निऱ्या जे केल्यात साडीच्या त्याला आपण कडक इस्त्री करून घेऊ, पण साडी इस्त्रीला चिटकू नये म्हणून मी इथं साडीवर पेपर टाकणार आहे आणि पेपर टाकून आपण छान इस्त्री करून घेऊ कडक कडक. तर इथं मी पूर्ण साडीच्या निऱ्यांना छान इस्त्री करून घेतली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथं साडीच्या निऱ्याला छान इस्त्री करून घेतली, तुम्ही व्हिडिओत बघू शकता. खूप कडक अशा निऱ्या झालेल्या आहेत इस्त्रीमुळे, छान प्लेट्स पडलेल्या आहेत. तर अशाच प्लेट्स पडल्या तर आपली गौरीला साडी खूप छान दिसते. तर आपण ही गौरी आज टेबलवर बसवणार आहे, तुम्ही चौरंगावर पण बसवू शकता किंवा सोफ्यावर. तर चला तर व्हिडिओ पुढं कंटिन्यू बघत राहा.
तर इथं तुम्ही व्हिडिओत बघू शकता आपल्या गौराईच्या साडीचा जो पदर आहे तो छान मस्त कडक झालेला आहे. इस्त्री करून छान त्याला घड्या पडलेल्या आहेत आणि साडीच्या ज्या निऱ्या आहेत त्याला पण छान इस्त्री करून झाली आहे. तुम्ही इथं व्हिडिओत बघू शकता खूप सुंदर साडी दिसत आहे. असं जर तुम्ही पहिल्यांदा प्रिपरेशन करून ठेवलं की गौरी एक दोन दिवस यायच्या अगोदर तर साडी गौराईला पटकन नेसवता येते. एक दहा मिनिटं लागतात अशी जर आपण साडी अगोदर छान इस्त्री करून ठेवली तर. चला तर आता फायनली आता आपण गौराईला छान साडी नेसूया. तर आता आपण देवी बसवणार आहे, बसवलेली देवी बनवायची. तर इथे कळशी घेतली, त्यात ज्वारी भरली आणि हा एक पाईप घेतलाय. तर ह्याच्यावर आपण देवीचा मुखवटा बसवणार आहे, त्यामुळे हा पाईप घेतलाय. आणि इथे एक पाईप आपल्याला लावायचा आहे हात जोडायला आणि हा सपोर्टसाठी डब्बा घेतलाय, ह्याच्यात कळशी मांडायची. तर इथं कळशीला एक पाईप घेतलाय, तो बांधतोय दाव्याच्या साहाय्याने. इथं हात जोडायचे आहेत गौरीचे आपल्याला. तर इथं महालक्ष्मीचे पाय म्हणून लेगिन्स घेतली आणि त्यात पेपर आणि कापड भरलेत. बघा अशा प्रकारे आणि लागेल तिथं रबरने असं पॅक करायचं. तर साडी बरोबर मध्यभागी करून घेतली, त्याच्यात नाडी त्याला टाकली आहे, पदर साईडला काढला आणि आता हे आपण कळशीला नाडी बांधून घेऊ. तर इथं अशा प्रकारे साडी इथं बांधून घेतली आणि हा महालक्ष्मीचा पाय अशा प्रकारे. तर त्याच्यानुसार साडीची हाईट ॲडजस्ट केली. तर आपल्याला इथं आता उजव्या साईडला निऱ्या ओढायच्यात. हे बघा अशा प्रकारे साडी ओढून घ्यायची. तर ती पाठीमागेपर्यंत साडी ओढून घ्यायची आणि आता आपण निऱ्या ॲडजस्ट करायच्या. तर आपण चांगल्या छान घड्या पाडलेल्या त्यामुळे निऱ्या छान ॲडजस्ट होतात.
तर हे बघा, अशा निऱ्या घ्यायच्या आणि थोड्याशा आम्ही बाहेर काठपदरचा लेस आहे तो बाहेर काढलाय आणि पिना लावलेत. तर अशा प्रकारे हा जो लेगिन्सचा पाय आहे तिथपर्यंत आपण हे निऱ्यांनी झाकून घ्यायचा आणि खाली महालक्ष्मीचा पाय आणला आहे तो त्याला जोडायचा. तर हे बघा, अशा प्रकारे इथे निऱ्या घेतल्यात आणि पिना लावून पॅक करतोय. हे बघा, अशा प्रकारे निऱ्या सगळ्या व्यवस्थित करून घेतल्या, ठिकठिकाणी पिना लावल्या आणि इथं पाट मांडलेला आहे आणि त्याच्यावर महालक्ष्मीचा पाय आणि त्याच्यानुसार निऱ्या इथे ऍडजस्ट केलेत. तर फ्रेंड्स, इथं आपण देवीचा पदर जो आहे तो व्यवस्थित पिनअप करून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर छान पिनअप झालेलं आहे. तर आता आपल्याला देवीचा जो डावा पाय आहे तो उजव्या मांडीवर असा दुमडून मांडायचा आहे. त्यामुळे इथं मी महालक्ष्मीचा पाय जो आहे तो मातीचा आणलेला. आपल्याला बाहेर दुकानात फायबरच्या पण बॉड्या मिळतात, त्या कशा पण मूव्ह होऊ शकतात, पण इथं मी मातीचा पाय आणलेला आहे आणि तो पाय व्यवस्थित नॉडने बांधून घेतलाय, कारण त्याचं खूप ओझ आहे, त्यामुळे तो लेगिन्सच्या पायामध्ये राहणार नाही म्हणून मी तो पाठीमागे बांधलाय नॉडने, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथं मी देवीचा पाय व्यवस्थित दुमडून मांडलेला आहे, लेगिन्समुळे छान आपल्याला करता आलं ते. आणि आता आपण ज्या निऱ्या केलेल्या आहेत छान, त्या निऱ्या त्या पायांखालून व्यवस्थित प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि त्या प्लेट्स छान राहण्यासाठी त्याला व्यवस्थित बॉल पिन किंवा सेफ्टी पिनने तुम्ही पॅक करून घ्यायचे, एक एक निरी किंवा दोन दोन निरी. तर छान प्लेट्स दिसतात त्या साडीच्या. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, मी व्यवस्थित पिनाने पॅक करून घेतलेलं. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली गौराईला पूर्ण साडी नेसून झाली, खूप छान दिसत आहे. तर आपण इथं बसलेली गौरीला साडी कशी नेसवायची याचा पूर्ण व्हिडिओ बघितला. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली गौराईला पूर्णपणे साडी नेसवून झाली, तुम्ही इथं बघू शकता. तर व्हिडिओ बनवायला खूप वेळ गेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि हो कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर फ्रेंड्स, बाय बाय.